अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला, अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला. आषाढीला पावसाची धार, रस्ता झालाय ओला फार. आषाढीला पावसाची धार, रस्ता झालाय ओला फार. चिखल लागल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. चिखल लागेल पायाला हो, मला नाही जमायचं चालायला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला, अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला. अंगणात पारिजात, मी नाही पाहून घरात. अंगणात पारिजात, मी नाही पाहून घरात. येतील बाया फुलं वेचायला हो, मला नाही मिळायची पुजायला. येतील बाया फुलं वेचायला हो, मला नाही मिळायची पूजायला. येऊ कशी कशी मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला, अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला. आवरता आवरता राहिला एक, आवरता आवरता राहिलं एक, चंद्रहार फडताळात. आवरता आवरता राहिलं एक, चंद्रहार फडताळात. विसरून गेले गडबडीत, सून लागेल वापरायला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला, अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला, अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला. दिवाळीचा सण वर्षाचा, लेक यायची विसाव्याला. दिवाळीचा सण वर्षाचा, लेक यायची विसाव्याला. जावाई यायचे तर राहायला हो, मला नाही मिळायचं मिरवायला. जावाई यायचे तर राहायला हो, मला नाही मिळायचं मिरवायला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला, अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला. जमाच नाही मला पंढरीला हो, जमायचं नाही मला पंढरीला. अशी कशी येऊ मी पंढरीला हो, अशी कशी येऊ मी पंढरीला.